नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये मस्त अशी छान वाळवणाची एक रेसिपी पाहणार आहोत. आज आपण बनवतोय तिखट सांडगे. खरं सांगते, ही रेसिपी आहे किंवा हा पदार्थ आहे वाळवणाचा, तो आवर्जून बनवून ठेवा. खूप छान असे आपले हे सांडगे तयार होतात. ज्या वेळेला आपल्याला भाजी कोणती करायची, आमटी कोणती करायची हे जर सुचत नसेल किंवा भाज्या अवेलेबल नसतील तर त्यावेळेला तुम्ही अगदी आवर्जून ह्याची आमटीसुद्धा किंवा भाजीसुद्धा बनवू शकता. भन्नाट अशी ह्याची आमटी लागते, ह्याची चव आहे ना खूप छान लागते. बरं, हे सांडगे आहेत ना अगदी वर्ष दोन वर्ष व्यवस्थित टिकतात, काहीही होत नाही. ह्याची चव आहे ती सुद्धा आहे अशी राहते. ज्या वेळेला आपण हे सांडगे बनवतो त्याचं प्रमाण अगदी योग्य असणं खूप गरजेचं आहे, ज्यामुळे आपले सांडगे व्यवस्थित शिजले जातात आमटीमध्ये किंवा भाजीमध्ये किंवा अगदी वर्षभर व्यवस्थित राहतात. तर अगदी पारंपरिक पद्धतीनं आणि व्यवस्थित असं ह्याचं प्रमाण घेऊन आज आपण ही सांडग्याची रेसिपी पाहणार आहोत. तर तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा. सांडगे कसे करायचे पाहूया, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तिखट सांडगे बनवायचे म्हटलं तर मिश्र डाळी या आल्याच, पण त्यामध्ये बघा हा कळणा आहे. कळणा म्हणजे काय, तर पांढऱ्या रंगाची तूर असते आणि त्या तुरीपासून हा कळणा बनवला जातो आणि हा कळणा आहे आपण तिखट सांडग्यासाठी वापरतो. बाजारामध्ये सहजपणे हा कळणा आहे तो विकत मिळतो. जर तुमच्या इकडे हा कळणा मिळत नसेल तर तुम्ही तुरीची डाळ वापरू शकता ह्या प्रमाणामध्ये. तर मी इथे दीड किलोचे सांडगे करणार आहे, तर त्यासाठी मी एक किलो हा तुरीचा कळणा घेतलेला आहे. हा कळणा व्यवस्थित असा मी स्वच्छ नीट केला आणि उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घेतला. आता एक किलो तुरीसाठी किंवा एक किलो कळण्यासाठी पाव किलो मी मुगाची डाळ घातलेली आहे आणि इथे हे दोन चमचे उडीद डाळ घेतलेली आहे. तर उडीद डाळ आपल्याला ह्यामध्ये जास्त वापरायची नाही आहे, फक्त दोन चमचे इथे मी उडीद डाळ घेतलेली आहे. आणि ही हरभऱ्याची डाळ किंवा चणा डाळ म्हणतो ना, तर ती तर मुगाची डाळ पाव किलो आणि हरभऱ्याची डाळ पाव किलो, दोन चमचे उडीद डाळ, तर हे प्रमाण असणार आहे आपलं डाळींचं. त्यानंतर इथे मी कच्चे जिरे दोन चमचे घेतलेले आहेत आणि इथे धणे आहेत ते सुद्धा कच्चे आहेत, हे सुद्धा मी दोन चमचे घेतलेले आहेत. तर आता हे संपूर्ण जे जिन्नस आहेत ते आपण एकत्र करून घेणार आहोत. खूप छान ह्या सांडग्यांची चव येते ह्या डाळींमुळे. जर तुम्हाला यामध्ये अजून कोणत्या डाळी मिक्स करायच्या असतील तर त्या करू शकता, पण दीड किलोमध्ये मी हा हे सांडगे बनवणार आहे, तर त्याचं मी तुम्हाला परफेक्ट असं प्रमाण सांगितलं आहे. डाळ आता आपण गिरणीवरून दळून आणूया. तर इथे बघा दळलेले संपूर्ण जे पीठ आहे ते आपण चाळून घेणार आहोत. म्हणजे ह्यामध्ये काही बारीक कण असतील किंवा डाळीचे मोठे मोठे तुकडे असतील तर ते असे बाजूला होतात. तर हे बघा अशा पद्धतीने डाळीचे मोठे तुकडे राहू शकतात. तर हे पीठ आहे ते मोदकाच्या चाळणीने चाळा, म्हणजे अगदी व्यवस्थित ते चाळलं जाईल.
तर आपल्याला पीठ दळून आणताना सुद्धा बघा अगदी बारीक असं हे पीठ दळायचं नाही, तर रवाळ आपला रवा असतो ना, तर त्या स्ट्रक्चरमध्ये आपल्याला हे पीठ आहे ते दळून आणायचं आहे. म्हणजे सांडगे अगदी छान शिजले जातात आमटीमध्ये किंवा भाजीमध्ये. आता दीड किलो संपूर्ण जे पीठ आहे ते मी वापरलेलं आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य इथं मी काश्मीरी लाल तिखट एक चमचा वापरलेला आहे, घरचं लाल तिखट चार चमचे घेतलेला आहे. याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, एक चमचा हळद पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हिंग आणि दोन लसणाचे गड्डे मी असे सोलून घेतलेले आहेत आणि ही कोथिंबीर अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मुठभर कोथिंबीर इथं आपण वापरलेली आहे. तर आता यामधील लसूण आणि जी कोथिंबीर आहे ते आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर हे तुम्ही खलबत्त्यामधून सुद्धा अगदी बारीक करून घेऊ शकता, पण मिक्सरला अगदी पटकन होतं. तर त्यासाठी मिक्सरमध्ये मी लसूण आणि कोथिंबीर घातली, थोडं पाणी घालायचं आणि ह्याची अगदी बारीक अशी मी पेस्ट तयार करून घेणार आहे. तर इथे बघा अगदी बारीक अशी ह्याची मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. संपूर्ण तयारी झालेली आहे. आता पीठ मळायला सुरुवात करूया. तर इथे पिठामध्ये आधी मी लाल तिखट वापरलेलं आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण हे जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट असं आहे. इथे आता मी काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे. हे फक्त कलरसाठी मी हे लाल तिखट वापरलेलं आहे. या जागी तुम्ही संपूर्ण जरी घरचं लाल तिखट घातलात ना तरी चालेल. तर आता हळद पावडर आहे ती घालून घेतली, त्यानंतर हिंग घालून घेऊया. तर सुक्या पिठामध्येच हे संपूर्ण जिन्नस आपण घालून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इथं मिठाचं प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट असं सांगितलेलं आहे मी. फक्त मी यामध्ये हाताने मीठ टाकत आहे, म्हणजे जेणेकरून संपूर्ण पिठावरती ते मीठ असं पडलं जाईल. पण आपण पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे मीठ इथं वापरलेलं आहे. संपूर्ण पदार्थ ह्या पिठामध्ये टाकून झालेले आहेत. आता त्यानंतर जे आपण कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट करून घेतली होती ती पेस्ट सुद्धा आपण यामध्ये वापरणार आहोत. इतकंच प्रमाण तुम्ही कोथिंबीरीचं वापरा, जेणेकरून आपले जे सांडगे आहेत ते असे सुकल्यानंतर काळपट पडत नाहीत. कोथिंबीरमुळे जास्तीत जास्त काळपट पडण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडीशीच कोथिंबीरीचा वापर करा, कारण हे सांडगे आहे ते मस्त वर्ष दोन वर्ष आपले टिकणार असतात. तर त्यामुळे थोड्याच प्रमाणामध्ये कोथिंबीर वापरा. तर हे बघा आता संपूर्ण पीठ मी हे असं हाताने चोळून घेणार आहे, जेणेकरून सगळे जिन्नस पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स होतील. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जी पेस्ट करून घेतली होती त्यामध्ये थोडंसं पाणी घालून भांडं स्वच्छ धुवून घेतलं आणि ते पाणी या पिठामध्ये घालून घेतलं. आता काय करायचंय, आपल्याला अगदी घट्ट असायचा गोळा बनवायचा आहे. लागेल असं पाणी घालूया आणि हे पीठ अगदी घट्ट असं आपण मळून घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पीठ तुम्ही रात्री संपूर्ण आपलं जेवण वगैरे झालं ना की मग मळून ठेवा, म्हणजे आपल्याला पटकन सकाळी हे सांडगे आहेत ते कोसता येतात. तर इथे हे संपूर्ण पीठ व्यवस्थित असं मऊसर मी मळलेलं आहे.
हे बघा अशा पद्धतीनं. पण अजूनही ते आपल्याला रवाळ जाणवत नाहीये, कारण जितकं पीठ रात्रभर भिजेल तितकं ते चांगलं फुलतं आणि अगदी असं ते रवाळ आपल्या हातालाही पीठ लागतं. तर हे पीठ आपण रात्रभर असंच एका भांड्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीनं हा केलेला संपूर्ण गोळा आपण भांड्यामध्ये असा ठेवून घेऊया. शक्यतो सांडग्यांचं पीठ रात्रीच मळून ठेवा, म्हणजे व्यवस्थित ते भिजलं जातं, फुलून येतं, सांडगे व्यवस्थित होतात. आता ह्या पिठावरती आपण हे सुती कापड आहे ते घालून घेणार आहे. तर त्यासाठी हे कापड मी आधी ओलं करून घेतलं, त्यानंतर पिळून घेतलं आणि मग हे कापड ह्या पिठावरती असं व्यवस्थित आपण सगळीकडनं घालून घेणार आहे. आणि ह्याच्यावरती आता एक ताट ठेवूया आणि रात्रभर आपण हे पीठ असंच भिजत ठेवणार आहोत, म्हणजे पीठ आहे व्यवस्थित भिजलं जातं. तर आता सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि सहा वाजता ही मी सांडगे घालून घेणार आहे. तर त्यासाठी इथे बघा आपलं हे पीठ आहे व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे आणि तुम्ही आता पाहू शकताय अगदी रवाळ असं ह्याला स्ट्रेक्चर आलेलं आहे. पीठ अगदी व्यवस्थित फुललं गेलेलं आहे. आता सांडगे घालायला सुरुवात करूया. तुम्ही हे सांडगे पाटावरती किंवा ताटामध्ये सुद्धा घालू शकता, पण मी वरती हे टेरेसवरती सांडगे घालणार आहे. तर त्यासाठी मी पॉलिथिनचा पेपर असा अंथरून घेतलेला आहे खाली आणि त्यावरती आपण हे सांडगे घालून घेणार आहे. सांडगे घालण्याआधी आमच्या इकडे हे अशा पद्धतीनं पाच रोल केले जातात आणि त्याला हळदी कुंकू लावून त्याची पूजा केली जाते आणि मग सांडगे घालायला सुरुवात होते. तर पाण्यामध्ये असा हात बुडवून घ्यायचा, पिठातील छोटासा गोळा असा हातावरती आपण दाबून घ्यायचा आणि मग असे हे सांडगे घालायला सुरुवात करायची. अंगठ्याने आपण हे सांडगे असे कोचून घेणार आहोत. तर हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पीठ अगदी असं बोटावरती घेऊन यायचं आणि मग अंगठ्याने असे बारीक बारीक आपण हे सांडगे आहेत ते असे कोचून घेणार आहोत. एकदम जवळून दाखवते बघा. तर अशा पद्धतीने आपण हे सांडगे आहेत ते असे सोडून घेणार आहोत. अगदी पटकन इझिली असे हे पीठ व्यवस्थित भिजलं ना की सांडगे घालायला सुद्धा सोपं जातं. तर होता होईल इतके आपण ऊन यायच्या आधी हे सांडगे घालायचे, जर आपण पेपरवरती घालणार असू तर, नाहीतर मग ताटामध्ये किंवा पाटावरती घालायचे असतील तर आपण हे सावलीमध्ये बसून सांडगे घालून घ्यायचे आणि मग पाट किंवा ताट आहे ते उन्हामध्ये नेऊन ठेवलात ना तरी चालेल. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण सांडगे घालून घेणार आहोत. तर इथं माझी आईसुद्धा मला हे सांडगे घालण्यासाठी मदत करत आहे आणि अगदी बघा पटापटा ती सांडगे घालत आहे. सराव खूप छान असल्यामुळे तिला अगदी हे पटकन छान असं जमत आहे. तर हे सांडगे मी रविवारचे घातलेले आहेत आणि आमचं बाळसुद्धा बघा अगदी कडेला येऊन बसलेलं आहे झोपेतनं लवकर उठून आणि ती पाहत आहे की आम्ही सांडगे कसे घालतोय ते. तर इथे बघा आपले हे सगळे सांडगे आहेत ते घालून झालेले आहेत. तर दीड किलोच्या प्रमाणामध्ये खूप सारे असे हे सांडगे घालून होतात आणि अगदी वर्ष दोन वर्ष व्यवस्थित टिकतात, त्यांना काहीही होत नाही. अगदी कडकडीत ऊन असल्यामुळे हे सांडगे पटकन वाळून येतील. तर बघा आजच सांडगे घातले होते आणि अगदी बघा हे संध्याकाळच्या वेळेला खळखळले आहेत, म्हणजे पटकन वाळून आलेले आहेत.
पण अजूनसुद्धा तीन ते चार दिवस कडकडीत उन्हामध्ये हे सांडगे आपण व्यवस्थित वाळवून घेणार आहे, म्हणजे ते वर्ष दोन वर्ष व्यवस्थित आरामात टिकतील. पूर्णपणे सांडगे वाळवून झाल्यानंतर गार करा आणि मगच हवाबंद डब्यामध्ये ते भरून ठेवा, म्हणजे चांगले राहतात. तर इथं आपलं सांडग्यांचं योग्य असं प्रमाण असल्यामुळे सांडगे अजिबात काळे पडलेले नाहीत, आहेत असे छान त्यांना कलर आलेला आहे. तर त्याशिवाय अगदी मिश्र डाळी असल्यामुळे आणि परफेक्ट प्रमाण असल्यामुळे हे रुचकर तर होतातच. जर तुम्हाला ह्या सांडग्याची आमटी किंवा भाजी कशी बनवायची आहे हे जर बघायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन वाळवणाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.